हा, ओके, ठीक आहे. अं, पाटील, आजपासून तुम्ही विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्यांच्या अं, मुलाखती घेणार आहे, त्यांच्यासाठी काय आव्हान आहे आणि कशा प्रकारच्या मुलाखती असेल?
मुलाखती एकोणतीस ऑगस्टच्या नंतर घेणार आहेत आम्ही. काय अ, ठरल्याच्या नंतर निवडणूक लढायची का अ, पाडायचे या संदर्भात निर्णय झाल्याच्या नंतर अ, त्या मुलाखती. आता फक्त आपण आढावा घेतोय, डाटे घेतोय त्यांच्याकडून, त्यांचा वैयक्तिक डाटा, मतदारसंघाचा डाटा, त्यांनी केलेले कामं, सामाजिक राजकीय काय काय कामं केले, गोरगरिबांचे काय कामं केले, सगळ्या जाती धर्मांचे काय केले, शेतकऱ्यांचे काय केले, या कामाचा आपण आढावा घेतोय. एकूण संख्येबद्दलचा आढावा घेतोय, कोणता मतदारसंघ आहे त्याचा आढावा घेतोय, जिल्हा कोणता आहे, सगळे एकूण अ, त्याची सामाजिक परिस्थिती काय, अ, लोकांचं म्हणणं काय, ही सगळा आढावा आपण त्यांच्याकडून सध्या अ, घेतोय. जर पुढे ठरलं तर त्याबाबत. आणि दुसरं त्यांना असं सांगितलेलं का आपण की सगळ्यांनाच जे कोण असतील ती महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदार मतदारसंघात सगळ्या धर्माचे अ, किंवा मराठा उमेदवार सुद्धा, की तुम्ही आपण आपले अ, कागदपत्र सुद्धा काढून ठेवा, उमेदवारी अर्ज भरायचे ते कागदपत्र वेळेवर जर ठरलं तर परत कागदपत्र काढायला वेळ अ, लागल असं होऊ नये. परत अ, काय म्हणायचं ना, आता वेळ कमी आहे, कागदपत्र कधी काढायचे, तर आतापासून काढून ठेवा. एक जण राहील कुणी पण, बाकी ज्यांचे वायाला गेले तरी चालते, मग सावध राहिलेलं बरं.
बर. रात्री राजरत्न गायकवाड अं, आंबेडकर यांनी तुमची भेट घेतलेली आहे. या अगोदर अं, संभाजीराजे भोसले यांनी सुद्धा तुमची भेट घेतली. काय नेमकं समीकरण अं, होण्याची शक्यता आहे? कारण त्या अगोदर राजू शेट्टी यांनी सुद्धा भेट घेतली होती.
नाही, आवश्यकता आहे आता सगळ्यांना एकत्र यायची, अ, कारण जर तुम्हाला बदल करायचा म्हणताय, अ, प्रश्न सोडायचे म्हणताय, तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडायचे असं म्हणलं म्हणायचंय, तुम्हाला गोरगरीब मराठ्यांचे, धनगरांचे, अ, मुस्लिमांचे प्रश्न जर सोडवायचे म्हणताय, असं जर सगळ्यांचं म्हणणं आहे, तर मग एकत्र यायला अडचण काय? कशाला पाहिजे अ, ताठरपणा किंवा मागं सरकून राहायचं, काय कारण काय? आपण एकत्र आलं पाहिजे. आता राजकारणात असं झालंय सध्या, म्हणजे त्यांच्या त्यांच्यात एका पक्षाला एका एका गटात त्यांच्या तीन तीन लोक आहेत आणि एकच उमेदवार द्यायचा आहे त्यांना. आता दोन राहिलेले असं बोलायला लागलेत, म्हणजे त्यांच्यातले, याला जर दिलं तर मग काय, बघा बरं का, हे मी हे चार पाच दिवसापासून मला ऐकायला मिळाले आणि ते मी मीडियाशी शेअर करायला लागलो आता, की अं, समजा युतीतून एक दिला जाणार, महाविकास आघाडीतून एक दिला जाणार, खाली काय राहिले एक एक दिल्यावर दोन दोन, ते दोन काय म्हणते तर हे घराणं नाही परवडत आम्हाला, आणि ते काय म्हणते त्यांच्यात हे घराणं नाही परवडत आम्हाला, म्हणजे त्यांच्यात तीन उमेदवार आहेत, तिघांनी तयार केले. आणि राजकारणात असं आहे, एकदा जर माणूस मागं पडला तर तो डबल पुढे येत नाही राजकारणात असं. आणि ते म्हणते एकदा जर मी याच याला तिकीट दिलं तर मी मागं पडणार आहे, म्हणजे ते दुसरा म्हणतो मग मी बी मागच पडणार आहे, आता एकाला द्यायचंय, मग त्याच्यापेक्षा हे घराणं नको म्हणतात, ह्या घराण्यापेक्षा हे परवडे आपल्याला गरिबाचे उमेदवार उभा केलेले. म्हणजे अशी परिस्थिती होऊ शकते एकूण पाठीमागे झाली तशी, व्यासपीठावर नुसती गर्दी पण मतदानच नाही झालं. असंच ह्यावेळेस सुद्धा.
गरिबाच्या उमेदवाराला मदत करतील ते, राहतील तिकडंच, असे दाट शक्यता आहे आता.
बर.
तर मग असं जर होत होतंय, जर ते आतून पाडापाड्या करणार आहेत त्यांच्याच, तर मग गोरगरिबाला केवढी मोठी संधी आली. मग बाकीच्या जातींनी काय एकत्र नाही आलं पाहिजे, त्यांच्या नेत्यांनी काय नाही एकत्र आलं पाहिजे? आणि मग काय आरडून उपयोग आहे? हा, नुसतं आरडूनच उपयोग आहे का? मराठ्याला आरक्षण नाही, मुस्लिमांना आरक्षण नाही, धनगरांना आरक्षण नाही, नुसतं बॉम्बलूनच मग भागणार आहे का? शेतकरी म्हणणार आमच्या मालाला भाव नाही, हा, कर्जमुक्ती होत नाही, ते दुसरं काय जे जे प्रश्न आहेत त्यांचे, पाण्याचा प्रश्न हे सुटत नाही, कसे सुटतील? योग्य वेळेला उड्या नाही हाणायच्या, कसं प्रश्न सुटून? हीच वेळ आता सुटून पडायची. ते जर त्यांच्यात पाडापाडी करायला निघाले तर मग आपल्याला तर संधी आली गोरगरिबाला. आणि छोट्या छोट्या जातीतले जे नेते आहेत त्यांनी सुद्धा संधी आता एकत्र येण्याची.
काल गिरीश महाजन म्हणाले की महाविकास आघाडीमुळे सर्वोच्च न्यायालयात आरक्षण टिकलं नाही, महाविकास आघाडी ही आरक्षणाच्या बाबतीत निष्क्रिय आहे.
नाही, आता आम्हाला वेळ द्यायचा नाही त्यांच्यात, त्यांच्यात वेळ देऊन उपयोग नाही. ते पागल झालेले, त्यांना काही सुचा नाही, त्यांच्यात वेळ नाही द्यायचा. आमच्या कामात आता आम्ही तिकडे आता टीका करू द्या, नाही तर तिकडे ढोल घेऊन बडीत बस म्हणा का रवी, आता त्यांचा टाइमच नाही घालायचा. आम्हाला आमचं आरक्षण महत्वाचं आहे, आणि जर निवडणूक लढायची असली तर निवडणुकीची पुढची यशाची लढाई महत्वाची. आमच्या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचे असले आम्हाला तर आमच्यासाठी ते गरजेचे आहेत. आता गोरगरीब मोठं करणं, शेतकरी मोठं करणं हे आमच्यासाठी गरजेचं आहे. आता ते गरजेचे नाहीत, कारण जवळपास आता शिक्कामोर्तब होत आलंय की सरकार आणि विरोधी पक्ष हे आता आरक्षणाच्या बाजूने बोलत नाहीत. आणि दुसरा शिक्कामोर्तब झालाय असा अंदाज आहे की सरकार आता मराठ्यांना आरक्षण देणारच नाही. जवळपास त्यांना फक्त ओबीसीच्या नेत्याला वेळ देते ती, फक्त त्यांचं म्हणणं ऐकून घेते ती. म्हणजे सध्याची मराठ्यांना इतकं हिनवलं जातंय सरकारमधून, इतका अपमान मराठ्यांचा केला जातोय की त्यांना बाकीच्यांना द्यायला वेळ आहे, बाकीच्यांचे प्रश्न सोडायला वेळ आहे. ते फक्त ओबीसींचंच म्हणणं ऐकून घेते, बाकीच्यांचं राज्यात म्हणणं ऐकून ते घेत नाही. याच्यावर शिक्कामोर्तब झाल्या सरळ सरळ ते ओबीसी शिवाय कोणाचंच ऐकून घेत नाहीत आणि त्यांना वेळ पण दिला जातो, प्रश्न पण सोडवले जातात. बाकीच्या गोरगरीब मराठा, मुस्लिम, दलित, बारा बलुतेदार यांचं ऐकून, मायक्रो ओबीसीचं ऐकून घेतलं जात नाही, त्यांचा वेळ बी नाही. ते फक्त त्यांचं म्हणणं ऐकून घेते, त्यांना जास्त ते गरजेचं, बाकीच्या जाती त्यांना गरजेच्या नाहीत. त्याच्यामुळं त्यांना उलथं पालथं करणं गरजेचं
एकूण ठरलंय का कुठे घेणार काय घेणार?
आहे. आंतरवालीच घेणार आहेत आज, बघतील आता ठिकाण बघायला बघणार आहेत, आज सगळे जातील. बाकी सांगितलंय पाच सात जणाला की तुम्ही ठिकाण बघून घ्या, कारण ठिकाण खूप मोठं लागणार आहे. महाराष्ट्रातल्या गावागावातून मराठी येणार आहे बैठकीला, बैठक मोठी होणार आहे, त्यामुळे जागा सुद्धा मोठी लागणार
यदा कदाचित निवडणुका लढायचा निर्णय जर ठरलाच बैठकीमध्ये तर तिसरी आघाडीमध्ये ते यांच्यासोबत जाणार की स्वतंत्र उभे करणार, कशी तुमची भूमिका आहे?
आहे. मला वाटतंय आता ते होईल वेळेवर, काय होतं ते एकोणतीसच्या नंतर पण वाटतंय ते आघाडी काही नसावी, आपले सरसकट सगळ्यांनी एकत्र यायचं आणि अपक्ष दणका भरा, ताण राहत नाही लोकांना, पण कोणत्या पक्षाचा नाही, कशाचा नाही, कशाचा नाही, अपक्ष उभा केले काही होत नाही, कोणी फुटत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही होत. पण खूप विचार करून करणार मी निर्णय घ्यायचा म्हणजे मी असा घेणार नाही. नेते त्यांना त्यांचा समाज बी स्वीकारणार आहे का हेही बघणार आहे, कोणत्या जाती धर्माचे नेते त्यांना त्यांचा समाज स्वीकारणार आहे का हे सुद्धा बघणार आहे. नुसते नेत्याचीच फळी गोळा झाली लई मोठी आणि खाली माणसंच नाही, असंही माझ्याकडून होणार नाही. दुसरी गोष्ट सांगतो यातली, शे दीडशे लोकांसाठी मी सहा कोटी मराठ्यांचं वाटलं नाही करू शकत. नुसत्या निवडणूक लढायच्या लढायच्या आणि यातला सगळा दिदारा करून असंही माझ्याकडून होणार नाही. सगळ्या जातीचे समीकरण जुळतायत का तर ते निर्णय होणार आहे. कारण कुठलीच एक जात या राज्यात निवडून येऊ शकत नाही, त्याला समीकरण जुळावे लागणार आहेत. आणि समाजाने एवढा मोठा लढा उभा केला, एवढा विश्वास ठेवला, एवढं मोठं यश संपादन सुद्धा केलंय, ते राजकारणासाठी जायला नको, राजकारणासाठी जायला नको ते. त्याच्यामुळं मी विचार विचारपूर्वक पाऊल उचलणार आहे. कारण निवडणूकच ही अजेंडा नाहीये ना महत्वाचा, कारण आंदोलन करून सुद्धा मराठी न्याय मिळू शकतो. त्यामुळं त्या राजकारणात जाऊन जर समीकरण जुळत नसले तर राजकारणात जाऊन काय समाजाचं वाटोळ करू? मला ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडणार.